नमस्कार, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नानखटाई. तुम्ही याला मैद्याची बिस्किटही म्हणू शकता. आपण जी बेकरीमधून नानखटाई आणतो ना, एकदम तशीच नानखटाई आपली इथं बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा वाटी बेसन घेतलेला आहे. याच वाटीने पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. आता हे आपण चांगलं फेटून घेणार आहोत. आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. आपण ज्या वाटीने एक वाटी मैदा घेतला होता ना, त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. मी इथं कमी पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक पूर्ण वाटी भरून पिठी साखर घ्यायची आहे. आता हे आपल्याला सात ते आठ मिनिट फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं चमचा वापरू शकता किंवा हाताने देखील फेटू शकता. आपण जे इथं तूप घेतलेलं आहे ते आपल्याला घट्टच घ्यायचं आहे. जर तुम्ही घेतलेलं तूप वितळलेलं असेल किंवा पातळ असेल तर तुम्हाला त्याला दहा पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, नंतरच ते आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुम्ही इथं तुपाऐवजी डालडाही वापरू शकता, पण शक्यतो तूपच वापरायचं आहे. तुपामुळं फ्लेवर चांगला येतो. आता इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आपण हा मैदा यामध्ये ओतून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं मी अर्धा वाटी बेसन घालणार आहे. आणि याच वाटीने पाव वाटी रवा घालून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी सोडा आणि बेकिंग पावडर घालून घेतलेले आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मी घेतलेली मापे जर तुम्हाला समजली नसतील तर तुम्हाला एक साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगते. आपण जेवढा मैदा घेतला आहे त्याच्या निम्म बेसन घ्यायचं आहे आणि जेवढं बेसन घेतलं आहे त्याच्या निम्म रवा घ्यायचा आहे. म्हणजेच एक वाटी जर मैदा घेतला तर अर्धा वाटी बेसन घ्यायचं आहे आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी पिठी साखर आणि अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे.
आता याला आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आपण जसे कणिक मळतो ना तसं इथं भार देऊन आपल्याला हे मळून घ्यायचं नाही, तर एकदम हलक्या हाताने गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथं पीठ थोडंसं ड्राय वाटलं तर तुम्ही त्यात तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये पाणी किंवा दूध अजिबात ॲड करायचं नाही. तुम्ही जर यात पाणी किंवा दूध ॲड केलं तर तुमची नानखटाई ही चांगली फुगणार नाही, म्हणजेच त्यात लेअर चांगल्या पडणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला इथं पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. आता या भांड्यामध्ये आपल्याला हे मळून घेता येणार नाही, तर मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे ओतून घेणार आहे. आता हे मिक्स करून एकदम हलक्या हाताने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला कणकीचा गोळा मळून घेतल्यासारखं लगेच दोन मिनिटात गोळा बनवायचा नाही. हे बनवण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं जातात. तुम्ही आता बघू शकता मी हे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये चांगला गोळा बनवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला फ्रीजमध्ये एक तास ठेवायचा आहे. एक तास झालेला आहे. मी याला फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. आता आपण याची नानखटाई बनवायला घेऊया. तुम्हाला जर हाताने एकसारखे गोळे बनवता येत नसतील तर तुम्ही टेबल स्पून घेऊ शकता आणि त्याच्या मदतीने तुम्हाला एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे डेकोरेट करण्यासाठी आपण याच्यावरती बदाम घालून घेऊ. बदाम घालून घेतल्यावरती एकदम बेकरीमधल्यासारखी बिस्किट आपली इथं तयार होतात, तशी दिसतात. आता याच पद्धतीने आपल्याला सगळी बिस्किटं नानखटाई बनवून घ्यायची आहेत. आपण पेढा कसा बनवतो एकदम पेढ्याच्या आकारामध्ये आपल्याला ही बिस्किटं तयार करून घ्यायची आहेत. एकदम चप्पटही नाहीत करायची आणि एकदम गोलही नाही ठेवायची. अशा पद्धतीने मी इथं सगळी बिस्किटं तयार करून घेतलेली आहेत. आता हे बिस्किटं आपण ओव्हनमध्ये नाही बनवून घेणार, तर सगळ्यांच्या घरी उपलब्ध असणाऱ्या इडलीच्या भांड्यामध्ये हे बिस्किटं बनवून घेणार आहोत. आता याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत.
पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया आपले बिस्किट कितपत शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम आपले बिस्किट टम फुगलेले आहेत, मस्तपैकी क्रॅक्स पडलेले आहेत. वा, एकदम मस्त, एकदम बेकरीमधल्यासारखी बिस्किट आपली इथं बनलेले आहेत. तुम्हाला आता बाजारातून किंवा बेकरीमधून बिस्किट नानखटाई आणण्याची काहीच गरज नाही. तुम्ही घरीही एकदम उत्तमरित्या ही बिस्किटं बनवू शकता. तुम्ही आतून बघू शकता एकदम मस्त लेअर पडलेले आहेत, वरून क्रॅक्स मस्त पडलेले आहेत. बनलेले आहेत की नाही एकदम बेकरीमधल्यासारखी आपली ही बिस्किटं. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या खमंग भन्नाट रेसिपीसोबत.